आज साहित्य सम्राट लोकशाही भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंती निमित्त आमच्या या ठिकाणी आमचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय प्रदीपजी जयस्वाल साहेब आमदार मध्य विधानसभा मतदारसंघ त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी महिलांना साड्या वाटप तसेच रोपणाचा कार्यक्रम तसेच या ठिकाणी भोजनदानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे समाजामध्ये अण्णाभाऊ साठ्यांचे विचार पोहोचले जावे आणि समाजाला अण्णा भाऊ साठ्यांचे विचार टाळावे म्हणून या ठिकाणी आम्ही हे उपक्रम दरवर्षी घेत असतो आणि याही वर्षी, वर्षी आम्ही सर्वजण महिला आघाडीच्या आमच्या नेत्या आहेत सर्व पदाधिकारी सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी हा कार्यक्रम घेत असतो सर्वांना अण्णा भाऊ साठे जयंतीच्या शुभेच्छा आम्ही या भागामध्ये जेवढे काही इकडे जागा आहेत त्या भागामध्ये वृक्षारोपण करणं गरजेचं म्हणून आम्ही वृक्षारोपण करतोय जेवढ्या महिला त्या सगळ्या महिलांना आम्ही या ठिकाणी साड्या देतोय त्याच्यामध्ये अशी काही क्वांटिटी नाहीये किंवा काही नाही जेवढ्या महिलांना निरोप दिला त्या जेवढ्या आल्या तेवढ्यांना आम्ही या ठिकाणी साड्या देतो यांच्या एकशे पाचशे जयंती त्या छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्र देशामध्ये अन्नभाऊ साठे यांची जयंतीवर उत्साह आनंदात या ठिकाणी साजरी केली जातात आज आमच्या या ठिकाणी आमचे माजी नगरसेवक राजू भाईरे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अन्नधान्य आणि काही कब्याचा वाटप या ठिकाणी करण्यात येतो की त्यांना मनापासून धन्यवाद देईल एक चांगलं काम आपण या ठिकाणी अन्नभाऊ साठे यांच्या एकशे पाचवी जयंती नियुक्त करतात म्हणून त्यांना मनापासून शुभेच्छा